जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्वाची बातमी. आज बडनेरा नाशिक मेमूला भडगाव तालुक्यातील कजगाव येथे थांबा देण्यात आला. यावेळी राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या उत्साहात मेमो गाडीचे स्वागत केले. या प्रसंगी खासदार स्मिता ताई वाघ, माजी आमदार दिलीप वाघ यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर रेल्वे आरपीएफ चाळीसगाव व चाळीसगाव रेल्वे पोलीस यांचा काळेकोट बंदोबस्त होता. कजगाव येथून अमीन शाह यांची रिपोर्ट.
आज नाशिक मेमोचा थांबा आपण कसगावला जो मंजूर केला होता, त्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून आज त्याचं स्वागतही केलेलं आहे. आणि मला असं वाटतं या पंचक्रोशीतनं आमचं कसगाव असेल, गोंडगाव असेल, कनाशी असेल, पंचक्रोशीतले सगळे जवळपास तीस चाळीस गावांनी मला याचं निवेदन दिलं होतं की मेमो नाशिक मेमो गाडी या ठिकाणी थांबली पाहिजे, कारण पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना इकडच्या बा म्हणजे दोघं बाजूला जायला गाडीची कुठली सुविधा नसल्यामुळे त्यामुळे गाडीचं थांबणं गरजेचं आहे. हे निवेदन त्यांनी मला ज्या माध्यमातून दिलं होतं त्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी त्याचा थांबा दिला आहे. आज म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो फार महत्त्वाचा आहे, कारण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला बऱ्याचदा खूप कष्टही त्याच्यासाठी घ्यावे लागतात. कारण रेल्वेला थांबा देणं इतकं सोपंही नसतं, कारण दोन मिनिटाचा जरी थांबा द्यायचा असला तरी स्टार्ट टू एंड जेवढी स्टेशन्स असतात त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करून ते थांबा आपल्याला मंजूर करावं लागतात. पण मला याचा आनंद आहे की वर्षभरामध्ये आज पहिलं काम आमचं हे थांब्याचं आज या ठिकाणी मंजूर झालं आहे. इथं आल्यानंतर बऱ्याच समस्या इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी पण ह्या ठिकाणी मांडल्या. मध्ये एक रेल्वे लाईनचं जे काम चालू होतं त्या ठिकाणी पाणी साचतं, त्यामुळे शेतकऱ्यांना आणि मजुरांना जे शेतीत काम करणारे आपले सालदार आहेत, त्यांना जायला यायला खूप त्या ठिकाणी द्रविड प्राणायाम त्या ठिकाणी करावा लागतो. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सन्माननीय आमदार महोदय आज या ठिकाणी नाही आहेत, पण दिलीप भाऊ आणि मी आम्हाला सगळ्यांनी ही निवेदनं ह्या ठिकाणी जी दिली आहेत. तसंच बाजूची जी काही आपली वस्ती आहे त्या वस्तीमध्ये शाळेतल्या मुलांना ये जा करण्यासाठी किंवा जी काही लोकं असतील कामं व्यवसायासाठी जाणारी ह्या बाजूने त्या बाजूकडे जाणार आहे, त्यांनाही या ठिकाणी एक जिन्याची दादऱ्याची गरज आहे, तर तेही निवेदन मला या ठिकाणी दिलं आहे. तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही ह्या संदर्भात रेल्वेच्या वेगवेगळ्या ज्या काही अडचणी आहे पाचोरा विधानसभा क्षेत्रातल्या, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही रेल्वेची एक मीटिंग त्या ठिकाणी ऑर्गनाईज करतो आणि त्या मीटिंगमध्ये या सगळ्या विषयांची चर्चा करून याचा मार्ग काढण्याचा आम्ही त्या ठिकाणी नक्की प्रयत्न करतो.